हिंदी में ही जानना चाहेंगे. राजसाहेबांनी रत्नागिरीमध्ये तुमच्यावरती मिमिक्री करत तुम्ही हुकुमशाही करता, बस खाली बसल्या.
राज ठाकरेंना मिमिक्रीशिवाय दुसरं काय जमतं? मिमिक्री करणं हा त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे. त्यांना जनतेने नाकारलेलं आहे. त्यांनी पाठीमागं एकदा इलेक्शनमध्ये ते बाहेर पडल्यावर चौदा आमदार निवडून आणले. दुसऱ्या टर्मला त्यांचा एक आमदार निवडून आले, ते पण आमच्या जुन्नरच्या सहकाऱ्यांनी शरदराव सोनवणेंनी त्यांचं तिकीट घेतलं म्हणून ती एवढी एक बा पाटी लागली. नंतर आता कल्याणचे एक आमचे सहकारी निवडून आलेले आहेत ना, त्यांच्याबरोबर जे बहुतेक होते, काही लोक सोडली तर बाकी सगळे लोक त्यांच्यापासून दूर गेलेले. त्याच्यामुळं त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्याच्या ऐवजी त्यांना अजित पवारवर मिमिक्री करणं आणि अजित पवारचं व्यंगचित्र काढणं ह्याच्यात त्यांना समाधान वाटतंय. ह्याच्यातनं ते समाधानी होत असतील तर त्यांना शुभेच्छा.